Good morning guys. तर आज आम्ही निघालो आहे लाँग ड्राईव्हसाठी. तर हा माझा सोबती म्हणजेच हेल्मेट, जे की माझ्यासोबत असतो. मग काय, हेल्मेट घालून मी झाले रेडी आणि निघाले मस्त छान अशा निसर्गरम्य वातावरणात. मस्त ढग भरून आले होते, छान वातावरण झाले होते, हवा पण खूप भारी सुटली होती. तर हा आहे आमचा मँगलोरचा व्ह्यू. मग काय, मस्त छान छान अशी गाणी आठवत होती, फक्त पावसाचीच कमी होती तेवढी. मग काय, थोडे समोर आल्यानंतर आम्ही लागलो बँगलोरच्या रोडला. ये तेवढ्यात पावसाचे आगमन झाले. खूपच काळसर एकदम आभाळ दाटून आले होते. पावसात भिजण्याची मजा काही वेगळीच असते, काही नाही ना? चला म्हटलं, ज्यासाठी बाहेर आले तो प्लॅन सक्सेस झाला. मस्त त्यात आजूबाजूने हिरवळ हिरवळ, वरून छान असे आभाळ, वरून मस्त पाऊस, त्यात मस्त गाणे आठवत होते. या रिमझिम रिमझिम पाऊस धारा. तेवढ्यात पाऊस खूपच वाढला. पाऊस वाढल्यामुळे मी एका ठिकाणी थोडे थांबले. माझी तर खूप इच्छा होती पावसात भिजायची, पण मग मी निघाले पुढच्या प्रवासाला. मग थोडे हेल्मेट काढून थोडे गाडीवर छानशी हवा सुटली होती. मग या निसर्गरम्य वातावरणात छान अशी शाईन मारावी म्हटलं. मग काय, हेल्मेट काढून थोडीशी शाईन मारली गाडीवर. मग काय, थोड्याच अंतरावर मंदिर होती, तर तेवढ्यात म्हटलं चला मंदिरात पण जाऊन येऊ. मग मंदिरात आलो आणि त्या साऊथचे मंदिर म्हटलं तर भारीच एकदम. साऊथची कलाकृती आणि हे मंदिर खूपच आकर्षक असतात. मंदिर थोडं अंतरावर असल्यामुळे थोडं पायी चालावं जावं लागते. मग म्हटले अशा पावसात भजी जर खाल्ली तर माहोलच, पण इथे कुठे भजी मिळणार, आपल्याकडे मिळते तशी. हे तर इडली डोसावाले. मग मस्त भेळ आणि ज्यूस पिऊन मजा केली आणि निघाले घरच्या प्रवासाला. तर माझा आजचा दिवस असा गेला. तुम्ही काय केले मग या पावसाळ्यात? व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. So bye.